श्री स्वामी समर्थ. एकादशीचा महिमा. महर्षी व्यास धर्मराज युधिष्ठिराला वन पर्वात सांगतात. युधिष्ठिराने प्रत्येक महिन्याच्या 2 याप्रमाणे 12 वर्षे एकादशी केल्या होत्या. हे व्रत राजा अमरीश, राजा हरिश्चंद्र, राजा नल, राजा युधिष्ठिर यांनीसुद्धा केलेले आहे. तर यावर्षी 6 जुलै 2025 वार रविवार या दिवशी आषाढी एकादशी आलेली आहे. एकादशी या तिथीला हिंदू धर्मशास्त्रात अतिशय महत्त्व आहे. हे व्रत केल्याने आत्मविश्वास वाढतो, परमार्थिक ओढ लागते, संसार सुखाचा होतो, निरोगी काया, सुदृढ आरोग्य आणि धनसंपत्तीचा लाभ होतो. ईश्वर समीप नेणारे हे व्रत अतिशय फलदायी मानले जाते. एकादशी ही भगवान महाविष्णूची आवडती तिथी आहे. प्रत्येक महिन्याला 2 एकादशी येत असतात. एक कृष्ण पक्षामधील एकादशी आणि एक शुक्ल पक्षामधील एकादशी. याप्रमाणे वर्षाला 24 एकादशी येतात. आणि जर धोंड्याचा महिना आला तर 2 एकादशी ह्या एक्स्ट्रा येतात, म्हणजे वर्षाला 26 एकादशी येतात. तर या 24 किंवा 26 एकादशीमध्ये 2 एकादशी या मोठ्या एकादशी म्हणून ओळखल्या जातात. पहिली म्हणजे आषाढी एकादशी आणि दुसरी म्हणजे कार्तिकी एकादशी. तुम्ही वर्षभरात एकादशीचे व्रत जरी नाही केले तर तुम्ही हे आषाढी एकादशी व्रत, कार्तिक एकादशी या 2 एकादशी जरी तुम्ही धरल्या तर संपूर्ण वर्षभराच्या 24 एकादशी केल्याचं पुण्यफळ जे असतं ते तुम्हाला मिळतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकादशीचे व्रत करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला कोणते नियम माहिती असायला हवे, तसेच एकादशीचा उपवास कसा करावा, कोणत्या गोष्टीची माहिती असायला हवी याबद्दलची माहिती देणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा रामकृष्ण हरी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्हाला 12 महिन्याच्या एकादशी करायच्या असतील, म्हणजे 15 दिवसाला जी एकादशी येते ती तुम्हाला उपवास धरायचे असतील, तर या आषाढी एकादशीपासून तुम्ही त्या 12 महिन्याच्या एकादशी धरण्याची सुरुवातसुद्धा करू शकता. मात्र संकल्प करून एकादशी व्रत करण्यास सुरुवात करावी. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की एकादशी व्रत कोणी करावं, कधीपासून सुरू करावं आणि हे व्रत कधी थांबवावं. तर एकादशीचं व्रत जे आहे ते मी सांगितल्याप्रमाणे अगदी लहानपणापासून ते मोठ्यापर्यंत ज्यांना हे व्रत झेपतं त्यांनी सर्वांनी, महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येकजण हे व्रत करू शकतात. आमच्याकडे तर असं म्हटलं जातं की तुम्ही आयुष्यामध्ये मानव जन्म मिळाला आहे तर कोणतं व्रत वैकल्य उपवास करा किंवा न करा, पण एकादशीचं व्रत हे जरूर आवर्जून करा. आणि हे व्रत जे असतं ते आपल्यासोबत जात असतं, त्यामुळे हे व्रत कधी सोडावं, 11 एकादशी करून सोडावं.
का, 21 एकादशी करून सोडावं का, असं काहीही नाही. तुम्हाला जर हवा असेल तर आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत एकादशी व्रत हे आपण करू शकतो आणि बरेच जण हे करतातसुद्धा. जर हे व्रत सोडायचं असेल तर कोणत्याही एकादशीला हे व्रत तुम्ही सोडू शकता. याचं उद्यापन वगैरे असं काहीही नाही. तुम्हाला हवं असेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे विठ्ठल मंदिर असेल तर तेथे जा, विठ्ठलाला तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल ते सांगा, कशामुळे तुम्ही हे व्रत सोडतायत ते सांगा आणि मग तेव्हापासून तुम्ही हे व्रत सोडू शकता. तुम्हाला हवं असेल तर ज्या एकादशीला तुम्ही हे व्रत सोडणार आहात त्या एकादशी तुम्ही काही दानधर्म करून हे व्रत सोडू शकता किंवा पंढरपूरचं दर्शन घेऊनसुद्धा तुम्ही हे व्रत जे आहे ते सोडू शकता. एकादशीच्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर म्हणजे दिवस रात्रभर उपवास केला जातो. फक्त फराळाचे पदार्थ खाल्ले जातात आणि दुसऱ्या दिवशी जेवण करून हा उपवास आहे तो सोडला जातो. खऱ्या अर्थाने एकादशीचा उपवास हा दशमी तिथीच्या रात्रीपासून म्हणजे दशमी तिथीला सूर्य मावळला तेव्हापासून धरला जातो. तो दुसऱ्या दिवशी एकादशीचा संपूर्ण दिवस रात्रभर धरला जातो आणि द्वादशीच्या दिवशी सूर्य उदय झाल्यानंतरच स्नान वगैरे सगळं करून देवपूजा वगैरे करून मग हा जो उपवास आहे तो सोडला जातो. खास करून एकादशीचा जो उपवास असतो त्याला तांदूळ म्हणजेच भात हा पदार्थ खाल्ला जात नाही. यामागे सुद्धा काही कारण आहेत, ते मी पुढे तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि तुम्ही जर एकादशीचं व्रत करणार असाल, 12 महिन्याच्या एकादशी असू द्या, ते व्रत तुम्ही करत नसाल तर तरीसुद्धा एकादशीच्या दिवशी तांदूळ म्हणजेच भात हा पदार्थ चुकूनही खाऊ नये. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी घरामध्ये मांसाहार बनवू नये किंवा तो खाऊ नये आणि एकादशीच्या दिवशी कांदा लसूणसुद्धा वर्ज्य केलं जातं. स्पेशली कांदा हा तर चुकूनही खाऊ नये असं म्हटलं जातं. जे आता आषाढी एकादशीच्या दिवशी पहिल्यांदाच एकादशीचं व्रत करणार आहेत आणि पुढेसुद्धा ते कायम चालू ठेवणार आहेत, त्यांच्याबरोबर ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत भरपूर एकादशीचं व्रत केलं पण संकल्प घ्यायचा असतो ही माहितीच नव्हतं, त्यांनी आषाढी एकादशीचं व्रत करताना पूजेच्या वेळी संकल्प घ्या आणि मगच पुढची पूजा करा. त्यासाठी तुम्हाला उजव्या हातात म्हणजे तळहातावर पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एखादं फूलसुद्धा ठेवायचं आहे. संकल्प करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा असतो, तो सुद्धा मी तुम्हाला सांगते. मम कायक वाचिक मा मानसः सांसारिक पातकोप पातक दुरित क्षयपूर्वक श्रुतिस्मृती प्राणोक्त फल प्राप्त्यर्थे श्री परमेश्वर प्रीती कामयानाया एकादशी व्रतमहम करिष्ये असा मंत्र म्हणायचा. त्यानंतर तांब्यातून थोडंसं पाणी घ्यायचं, ते आपल्या सर्वांगावर शिंपडायचं. श्रद्धेने आणि भक्तिपूर्वक यथाविधी विठ्ठल देवता, त्याचबरोबर तुमच्या घरात असणारा बाळकृष्ण, श्रीकृष्ण देवता यांचं तुम्ही पूजन करू शकता. यापैकी कोणत्याही एका देवतेचे तुम्ही पूजन करा. सर्व देव एकच आहेत, फक्त त्यांचे अवतार किंवा रूप वेगवेगळे आहेत. आपण अन्न ग्रहण करतो ते पचवण्यासाठी पुरेसा अवधी देत नाही आणि अन्न पचत नाही तोवर दुसरे अन्न ग्रहण करतो. ही प्रक्रिया सतत सुरू राहिल्यामुळे शरीराची यंत्रणा बिघडते. यासाठी 15 दिवसांनी एकदा एकादशीचा उपवास करावा. उपवास शक्यतो काही न खाता करावा. गरज लागली तर फलाहार करून करावा. मात्र एकादशी आणि दुप्पट खाशी या उक्तीप्रमाणे फराळ केला जाणार नाही. जाणार असेल तर एकादशीचा उपवास हा न केलेलाच बरा. त्याचबरोबर मासिक पाळीत आलेली का किंवा सुतक जर तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी आलेला असेल तर अशा वेळेला तुम्ही पूरक उपवास करायचा आहे. तसेच एकादशीच्या दिवशी होम हवन तसेच करण्याची पद्धत नाही, त्यामुळे या एकादशी कोणत्याही प्रकारचा होम किंवा हवन विधी करू नका. तसेच जो व्यक्ती सर्व एकादशीचे पालन करतो तर त्याला तिथी, वार, नक्षत्र यांची चांगली माहिती राहते. एकादशी करणारा कधीही कुठल्याही शारीरिक, आर्थिक, कामिक प्रलोभनाला बळी पडत नाही. एकादशी करणाऱ्याला संकटात सुद्धा विवेक बुद्धी जागृत राहते. जो व्यक्ती एकादशी करतो त्याचं पूर्वकर्म शुद्ध होतं. म्हणजेच का त्याने अगोदर काही पापकर्म केलेलं असेल तर ते सुद्धा एकादशी केल्यामुळे मिटतं. एकादशी करणाऱ्याची एकाग्रता वाढते. ज्यांना व्यवस्थित खाऊन पिऊनसुद्धा सतत भूक लागते किंवा खाऊ खाऊ वाटते, एकादशीचे व्रत अवश्य करावं, जेणेकरून तुम्हाला अन्नाचा त्याग करणं काय असतं किंवा उपवास करणं काय असतं ते चांगल्या पद्धतीने समजेल. त्याचबरोबर विहित कर्माचे आचरण किंवा ज्ञानार्जनसुद्धा यामुळे वाढतं. आषाढी एकादशी असो किंवा कोणतीही एकादशीला तुम्ही जर विठ्ठल गायत्री मंत्र म्हणलात तर तुम्हाला नक्कीच मनशांती लाभेल. तुमच्या मनात जे काही उलटसुलट विचार येतात, जो काही तुम्हाला ताणतणाव असतो तो सुद्धा दूर निघून जाईल. तर विठ्ठल गायत्री मंत्र श्री तुम्हाला मी तुम्हाला म्हणून दाखवते. ओम भक्तवरदाय विद्महे पांडुरंगाय धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात. आता मी तुम्हाला तुळसी गायत्री मंत्र सांगते. हा मंत्र तुम्ही तुळशीजवळ म्हणू शकता, सकाळी पूजेच्या वेळीस किंवा संध्याकाळी दिवा लावण्याच्या वेळी. तर संध्याकाळी तुळशीला तुपाचा दिवा अवश्य लावा. तुमच्याकडे गायचे तूप नसल्यास तुम्ही तेल वापरलं तरी त्या तेलामध्ये किंवा तुपामध्ये चिमूटभर हळद टाकायला अजिबात विसरू नका.
तुलसी गायत्री मंत्र असा आहे, ओम तुलसी देवेय विद्महे विष्णुप्रियायेच धीमहि तन्नो कृष्ण प्रचोदयात्. तर हे दोन्ही मंत्र तुम्ही म्हणा किंवा जय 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 राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी किंवा विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल हा मंत्र सुद्धा तुम्ही या दिवशी म्हणू शकता. तुमच्या मोबाईलवर हरिपाठला ऐकू शकता, विठ्ठल रुक्मिणीची आरती म्हणू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा जो द्वादश मंत्र आहे तो तर अत्यंत प्रभावी आहे, त्यामुळे हा सुद्धा मंत्र तुम्ही म्हणू शकता. एकादशीचा उपवास नेमका कधी आणि कशा पद्धतीने धरायचा याबद्दलची माहिती मी तुम्हाला देते, जी अत्यंत महत्त्वाची आहे. एकादशीच्या आदल्या दिवशी जी दशमी येते, तर दशमीच्या रात्रीपासून ते द्वादशीच्या सकाळी सूर्योदयापर्यंत आपल्याला एकादशीचा उपवास करायचा असतो. म्हणजे दशमीच्या रात्रीपासून तुम्ही एकदा उपवास धरला की द्वादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयानंतर हा उपवास सोडायचा. एकादशीच्या आदल्या दिवशी दशमी तिथी येते, तर दशमी तिथीच्या तुम्ही दिवसभरात जेवण करू शकता. तुम्हाला जे पदार्थ खायचे आहेत ते तुम्ही खाऊ शकता. दशमीच्या रात्री जेवायचं नाही. तुम्हाला जर असं वाटलं की मी दशमी तिथीच्या दिवशी दिवसभरात खूप सकाळी वगैरे जेवले होते आणि मला भूक लागू शकते, तर तुम्ही दशमी तिथीला सूर्यास्ताच्या आत कधीही जेवण करा. एकदा की सूर्य मावळला की त्यानंतर दशमीला जेवण करू नका. आणि भलेही तुम्ही सूर्यास्ताच्या आत जेवण केलेले असेल तरी पण तुमच्या जेवणामध्ये भात खाऊ नका. भात न खाण्याचं कारण आहे तेही मी तुम्हाला सांगते, पण दशमी तिथीच्या रात्रीपासून तुम्ही उपवास सुरू केला की त्याचा अर्थ काय होतो की दशमीच्या दिवशी तुम्ही एक भुक्त राहत आहात, म्हणजेच एकदाच जेवण केलेलं आहे. त्यानंतर एकादशीच्या संपूर्ण दिवस आणि रात्रभर तुम्हाला उपवास करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदय झाला की मगच तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना सुद्धा तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये भाताचा समावेश करायचा नाही. हा नियम फक्त एकादशीसाठीच लागू आहे. त्याबरोबरच तुमच्या उपवास सोडण्याच्या पदार्थामध्ये कांदा लसणाचा म्हणजे तामसिक पदार्थाचा समावेश नसावा. या पद्धतीने हे एकादशी व्रत केलं जातं. बऱ्याच ठिकाणी आजसुद्धा हे नियम पाळतात, कारण हे अगदी जुन्या काळापासून चालत आलेले नियम आहेत. तसेच एकादशीची जी काही जाडजूड असते ते आदल्या दिवशीच करून ठेवता येते. एकादशीच्या दिवशी कोणत्याही प्रकारच्या झाडाची पानं तोडत नाहीत, घरातली साफसफाई करत नाहीत, बरेच जण शेतामध्ये सुद्धा जात नाहीत. तर याचं खरं कारण हे आहे की आपल्याकडून कोणत्याही जीवजंतूंचा नकळतपणे अंत होणार नाही. म्हणजे इतकं सात्विक पद्धतीने हे व्रत केलं जातं की आपल्याकडून कोणत्याही जीवाला हानी पोहोचवता कामा नये आणि त्याचं पातक आपल्या माती येता कामा नये. पण आजकाल जीवनशैली बदललेली आहे, पण जेवढ्या शक्य होतील तेवढ्या गोष्टी तुम्ही नक्की पाळायच्या आहेत. एकादशीच्या व्रतामध्ये काय काय खावं हा प्रश्न बरेच जण विचारतात. तर या व्रतामध्ये तुम्ही साबुदाणा, भगर, बटाटा त्याचे पदार्थ खाऊ शकता. तसेच दूध किंवा दुधाचे काही पदार्थ खायचे असतील जे की उपवासाला चालतात तर ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता. या दिवशी निर्जला व्रत जर करायचं असेल तर ते अगदी काळजीपूर्वक करा. सूर्योदयाच्या अगोदर तुम्हाला काही जर उपवासाचं खायचं असेल तर ते तुम्ही खाऊन घ्या. पाणी प्यायचं असेल तर ते तुम्ही पिऊन घ्या. सूर्योदय झाला की त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सूर्योदय होईपर्यंत काहीच खायचं नसतं किंवा प्यायचंही नसतं. आपल्या शरीराला यामुळे जर खूप जास्त त्रास होणार असेल तर फक्त फळावर हा उपवास करायचा असेल तर तसेही तुम्ही करू शकता. जर महिला गर्भवती आहेत त्यांना शक्य असल्यास किंवा उपवास निघणार असेल तरच तुम्ही काळजी घेऊन उपवास करायचा आहे. एकादशीच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगू इच्छिते की एकादशीच्या उपवासामध्ये तुम्ही जर खिचडी खात असाल, भगरीचं काही खात असाल तर त्यावर तुम्हाला लिंबू पिळून खायला आवडत असेल तर ते या दिवशी टाळा. त्याचबरोबर लिंबू पाणीसुद्धा या दिवशी घेऊ नका. मग तुम्हाला लिंबाचा रस प्यायचा असेल किंवा काय तुम्ही लिंबाचं बनवत असाल, या दिवशी लिंबाचं लोणचं वगैरे खात असाल उपवासाचं तर ते सुद्धा खाऊ नका. आणि लिंबू या दिवशी मेन म्हणजे कापायचंच नसतं. एकादशीचा हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. जो व्यक्ती एकादशी व्रत करतो त्याचं पूर्वकर्म शुद्ध होतं, विहित कर्माचे आचरण आणि ज्ञानार्जनसुद्धा वाढते. त्यामुळे एकादशी व्रत जे आहे ते तुम्ही आवर्जून करा. तांदुळापासून बनवलेले जे पदार्थ आहेत तर ते तुम्हाला हे व्रत असेल, हा उपवास असेल किंवा तुमच्या घरातील इतर व्यक्तींना एकादशीचं व्रत नसेल तर तरीसुद्धा तुम्हाला खायचे नाहीत. आणि चुकून जर तुमचं हे एकादशी व्रत मोडलं तर काय करायचं असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तर अशा वेळेला तुम्हाला देवाकडे क्षमा याचना मागायची करायची आहे आणि जे काही तुम्ही खाल्लं असेल त्यावर तुम्हाला दिवसभर राहायचं आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशीपर्यंत राहायचं आहे, काहीच खायचं नाही. आणि मग दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या दिवशी तुम्ही हा जो उपवास आहे तो एकादशीचा तो सोडू शकता. तुम्ही समजा चुकून काही खाल्लं असेल तर तुम्ही चहा घेऊ शकता, कॉफी घेऊ शकता, ज्यूस घेऊ शकता, पाणी पिऊ शकता, पण नारळाचे पदार्थ खाऊ नका. किंवा समजा जर तुमचं एकादशी व्रत मोडलं तर तुम्ही काय करू शकता की दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला तुम्ही हे एकादशीचं व्रत करू शकता. म्हणजेच जसं एकादशीच्या दिवशी आपण दिवसभर फराळ करणार आहोत काही खाणार नव्हतो आणि द्वादशीच्या दिवशी हे व्रत सोडणार होतो. त्याचप्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे, द्वादशीच्या दिवशी एकादशीप्रमाणे उपवास करायचा आहे आणि त्रयोदशीच्या दिवशी हा उपवास सोडायचा आहे. प्रायश्चित म्हणून द्वादशीच्या दिवशी तुम्हाला एकादशीचं व्रत जे आहे ते करायचं आहे. जर तुमची इच्छा असेल किंवा तुम्हाला खूप वाईट वाटते की माझी एकादशीचा उपवास होता मोडला, मी काय करू, तुमच्या मनातून ही गोष्टच जात नाही, तर तुम्ही मात्र द्वादशीच्या दिवशी हे जे व्रत आहे ते करू शकता. आता बऱ्याच जणांना जो प्रश्न पडलेला आहे की तांदूळ का खायचे नसतात एकादशीच्या उपवासाला, तर एका महर्षी मेधा यांनी मातृशक्तीच्या रागापासून वाचण्यासाठी शरीराचा त्याग केला. यानंतर त्यांच्या शरीराचा एक भाग पृथ्वी गर्भात पडला असे मानले जाते. ज्या दिवशी महर्षी शरीर पृथ्वीत तल्लीन झाले होते त्या दिवशी एकादशी होती. तसेच महर्षी मेधानी पृथ्वीवर तांदूळ रूपात जन्म घेतला, तेव्हापासून तांदूळ हा त्यांचा जीव आहे असे मानले जाते. म्हणूनच एकादशीला तांदूळ खात नाहीत. एकादशीला भात खाणे हे महर्षी मेधाचे मांस आणि रक्त सेवन करण्यासारखे मानले जाते. म्हणून भात जो आहे तो एकादशी तिथीला चुकूनही खाल्ला जात नाही. आणि दुसरं वैज्ञानिक कारण असं की तांदुळामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त आहे. त्याचवेळी पाण्यावर चंद्राचा प्रभाव अधिक असतो आणि चंद्र हा मनाचा कारक आहे. तांदूळ खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढते. यामुळे मन विचलित व चंचल होते. मनाची चंचलता उपवास करणाऱ्याच्या नियमामध्ये अडथळा आणते. म्हणूनच एकादशीला तांदूळाचा गोष्टी खाण्यास मनाई आहे. सरते शेवटी काय आहे की एक गोष्ट लक्षात घेणे गरजेचं आहे, जे म्हणजे ही जी पथ्ये आहेत ती आपल्या आरोग्यासाठी दिलेली आहे. त्यांचे पालन करायचे असेल तर ते शास्त्राला धरून केले तरच त्याचा उपयोग होईल, जेणेकरून स्वार्थ आणि परमार्थ दोन्हीसुद्धा साध्य होईल. म्हणून हे का कशासाठी याचा विचार करण्यापेक्षा पूर्वीपासून या गोष्टी चालत आलेल्या आहेत आणि आपल्या पूर्वजांनी काहीतरी विचार करूनच जे काही पथ्ये असतील, ते नियम असतील ते लावलेले आहेत. हे लक्षात घेऊन हे जे व्रत आहे ते श्रद्धेने आणि विश्वासाने करायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळालेली असतील. मग अजून काही प्रश्न तुमच्या मनात असतील तर खाली कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी सांगितल्याप्रमाणे की देव हा भीतीचा विषय नाही तर भक्तीचा विषय आहे. त्यामुळे न घाबरता न भीता श्रद्धेने आणि विश्वासाने ह्या आषाढी एकादशीचं व्रत करा. यापूर्वी तुम्ही कधी केलेलं नसेल तरीसुद्धा आणि तुम्ही वर्षानुवर्ष हे व्रत करत असाल तरीसुद्धा अगदी भक्तीने विश्वासाने हे व्रत करा. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.